श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार. आजपासून आपण श्री गुरुचरित्र या अध्यायाचे वाचन करणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, बऱ्याच लोकांना श्री गुरुचरित्राचं वाचन करणे शक्य होत नाही किंवा काही अडथळे येतात किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना वाचन करणे शक्य होत नाही. मग असे लोक तुम्ही ऐकू शकता. आपण अर्थासहित श्री गुरुचरित्राचे वाचन करणार आहोत. सर्वप्रथम आपण श्री गुरुचरित्राविषयी थोडक्यात माहिती घेऊया. श्री सरस्वती गंगाधर विरचित श्री गुरुचरित्र हा अत्यंत प्रसादिक व रसाळ ग्रंथ आहे. गुरुसंस्थेचे महात्म्य वर्णन करणारा हा ओवीबद्ध ग्रंथ कालातील आहे. नामधारकांच्या प्रश्नाचे निमित्त करून सिद्धांनी त्रिमूर्ती दत्तात्रयांची अवतार कथा, अंबरीश राजाची कथा, धौम्य ऋषींची कथा इत्यादी पौराणिक कथांचे वर्णन केलेले असले तरी श्री गुरुचरित्राचा मुख्य विषय श्री नृसिंह सरस्वती यांचे अलौकिक अवतारी चरित्र सांगणे हा आहे. या अपूर्व चरित्र ग्रंथात श्री दत्तात्रेय, श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती या तीन अवतारी पुरुषोत्तमांचे अवतार कार्य प्रकट झालेले आहे. याच्या पहिल्या 9 अध्यायात श्रीपाद श्री वल्लभांचे अवतार कार्य प्रकट झाले आहे. 10व्या अध्यायात त्यांच्या निर्गुण अस्तित्वाचे वर्णन करून नंतर 11व्या अध्यायापासून शेवटपर्यंत श्री नृसिंह सरस्वतींचे अवतार कार्य विस्ताराने प्रकट झालेले आहे. खरे सांगायचे तर 11व्या अध्यायापासूनच या अद्वितीय श्री गुरुचरित्राला प्रारंभ होतो. हा दत्त संप्रदायाचे तत्वज्ञान आणि आचारधर्म यांचे सखोल विवरण करणारा एक अजोड ग्रंथ आहे. दत्त संप्रदायात श्री गुरुचरित्र वेद म्हणून मान्यता पावले आहे. या चरित्र ग्रंथाने पुराणातील पंचलक्षणांचे शाश्वत संकेत भक्तिभावाने पाळलेले आहेत.
श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे कर्ते श्री सरस्वती गंगाधर हे एक श्रेष्ठ दत्तोपासक होते. ते नृसिंह सरस्वतींचे पट्टशिष्य सायंदेव यांचे पाचवे वंशज होते. श्री नृसिंह सरस्वतींच्या अवतार कार्याची समाप्ती झाल्यानंतर सुमारे 100 वर्षांनी म्हणजे शके 1450 म्हणजेच इसवी सन 1528 या दरम्यान श्री गुरुचरित्र प्रकट झाले. या ग्रंथाच्या आरंभी श्री सरस्वती गंगाधरांनी आपली जी पूर्व परंपरा सांगितली आहे त्यावरून श्री सरस्वती गंगाधर हे आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्री ब्राह्मण होते. साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांच्या आईचे नाव चंपा. त्या आश्वलायन शाखेच्या काश्यप गोत्रातील चौडेश्वर नावाच्या साधू पुरुषांच्या कन्या होत्या. श्री दत्तात्रेयांचे वर्णन करताना एकनाथ महाराज म्हणतात, दत्त बसे औदुंबरी, त्रिशूल डमरू जटाधारी, कामधेनू आणि श्वान उभे शोभती समान, गोदातिरी नित्यवस्ती, अंगी चर्चिली विभूती, काखे माझी शोभे झोळी, अर्धचंद्र वसे भाळी. श्री दत्तात्रेयांचा निवास नेहमी औदुंबराखाली असतो. तशी दत्तभक्तांची श्रद्धाच आहे. म्हणून सर्व दत्तभक्त औदुंबर तळी बसून शुद्ध भावनेने श्री गुरुचरित्राचे पारायण करतात. आपल्या मनात ज्या इच्छा आहेत त्या श्री दत्तात्रेयांना अंतःकरणापासून सांगून श्री गुरुचरित्राचे नित्य पारायण केले आणि दर गुरुवारी पूजा करून श्री गुरुचरित्राच्या सप्ताहाला श्रद्धेने सुरुवात केली तर सप्ताह समाप्तीच्या वेळी त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. श्री गुरुचरित्र या ग्रंथाला दत्त संप्रदायात गुरु महात्म्य सांगणारा, उपासना मार्गाचे श्रद्धेय प्रतिपादन करणारा आणि मानवी आचारधर्माचे रसाळ निरूपण करणारा सांप्रदायिक प्रमाण ग्रंथ म्हणून विशेष मान आणि प्रतिष्ठा आहे. हा श्री दत्तात्रेयांच्या शाश्वत उपासनेभोवती आपल्या अमृतमयी भाषेतून प्रदक्षिणा घालणारा श्रेष्ठ ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे कार्य फार मोठे आहे. भक्तिरसाने ओथंबणारा हा ग्रंथ दत्त संप्रदायातील सर्वच दत्तभक्तांना वेदतुल्य वाटतो. श्री गुरुचरित्राच्या शेवटी एक ओवी आहे. अंतकरण असता पवित्र, सदा काळ वाचावे गुरुचरित्र, सौख्य होय इह परत्र दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचावयाची पद्धती तुझ सांगो यथास्थिती, शुचिर्भूत होऊनी शास्त्रीय रीती सप्ताह करिता बहुपुण्य. याचा सोपा अर्थ असा आहे की पवित्र अंतःकरणाने श्री गुरुचरित्राचा सप्ताह केला तर सौख्य प्राप्त होते आणि मनातल्या सर्व शुभेच्छा पूर्ण होतात. पारायण करताना सप्ताह काळात मौन ठेवून एकाच जागेवर बसून ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून आणि पूर्व दिशेला तोंड करून ग्रंथवाचन करावे. पावित्र्य जपून श्रद्धेने पारायण केले असता मन शांत होते, प्रसन्न होते आणि समाधान पावते. श्री गुरुचरित्रात शेवटी म्हटले आहे, ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन, भूत प्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होतसे. श्री गुरुचरित्र हा एक ग्रंथ सिद्ध ग्रंथ आहे हे लक्षात ठेवून पावित्र्याचे संवर्धन करत याचे पारायण केल्याने मानवी आयुष्याची सुखद फलश्रुती अनुभवता येते. म्हणून हा ग्रंथ प्रतिदिनी श्रद्धेय वृत्तीने वाचावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा.